चेन स्नॅचिंग व सायबर फ्रॉड या गुन्ह्यांविषयी नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने जनजागृती फलक लावण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेचा शुभारंभ समाधान महाराज शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. चेन स्नॅचिंग टाळण्यासाठी बाहेर पडताना कमीत कमी दागिने परिधान करा. केलेच असतील तर कुटुंबातील व्यक्ती सोबत ठेवा. रस्त्याने चालताना संशयास्पद व्यक्ती आढळल्यास त्वरित एकशे बारा क्रमांकावर संपर्क साधून माहिती द्या, असे आवाहन अंबड पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील पवार यांनी केले.
माननीय नाशिक शहराचे पोलीस आयुक्त सर माननीय समीर कर्णिक सर, परिमंडळ दोन डी सी पी श्रीमती मोनिका राऊत मॅडम आणि अंबड विभागाचे ए सी पी माननीय शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनानुसार सध्या आपल्या परिसरामध्ये ज्या सोनसाखळी चोरी होत आहेत आणि काही सायबर फ्रॉड होत आहेत, तर ज्येष्ठ नागरिकांची त्याची जास्तीत जास्त फसवणूक होते आहे. शक्यतो सायंकाळी जे आपले ज्येष्ठ नागरिक किंवा महिला या गार्डनमध्ये फिरायला येतात एकट्या किंवा रस्त्यावर वॉकिंग करत असतात, तर अशा संधीचा फायदा घेऊन मोटरसायकल चोर हे सोनसाखळीसारखे गुन्हे करीत आहेत. तर एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून आम्ही अंबड पोलीस स्टेशनला बॅनर लावले आणि त्याच्या त्यात सध्या ऑनलाईन मोबाईलमुळे ऑनलाईन फ्रॉड होत आहेत. तुम्ही तुम्हाला लॉटरी लागली, तुमचा ओ टी पी नंबर द्या, के वाय सी डॉक्युमेंट द्या बँकेत अपडेट करायला, किंवा तुमचं लाईट बिल थकलं आहे, टेलिफोन बिल थकलं आहे, तर असं काहीतरी बहाणा करून ते आपल्याकडनं डेबिट कार्डचं डिटेल मागतात आणि मग नकळत आपले नागरिक घाबरून आपला ओ टी पी नंबर किंवा आपल्या डेबिट कार्डचं डिटेल देऊन टाकतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांची आर्थिक फसवणूक होत असते. तर ज्या काही ज्या प्रकारचे गुन्हे घडतात तर त्याच्यापासून नागरिकांना सावध करण्याकरता आम्ही हे सोनसाखळी चोरापासूनचे बॅनर आम्ही प्रत्येक गार्डनमध्ये लावले, ज्या ठिकाणी सर्व ठिकाणी ज्येष्ठ नागरिक जातात, विशेषतः महिला जातात, तर काय काय काळजी घ्यायची आणि जर तुम्हाला संशयित मोटरसायकल स्वार दिसले तर पोलिसांना कळवायचं. एकशे बारा डायल या क्रमांकावर तुम्हाला तात्काळ मदत उपलब्ध होईल. त्याच्यानंतर सायबर फ्रॉड झाल्यानंतर तुम्ही कुठं तक्रार करायची, एकोणीस झिरो तीन नंबर जो आहे त्याच्यावर तुमची हेल्पलाईन आहे, त्याच्यावर तुमची तात्काळ दखल घेतली जाते. निदान तुमच्या खात्यातले पैसे विड्रॉ होऊ नये म्हणून काळजी घेतली जाईल. तर असा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे अंबड पोलीस स्टेशनतर्फे आणि आपण ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून आणि आपल्या परिसरात जे सतर्क नागरिक आहेत त्यांच्यातर्फे आम्ही लोकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या जर संशयित मोटरसायकल स्वार, मास्कवाले असे दिसत असेल तर आम्हाला पोलिसांना कळवा. आमची गस्त चालूच आहे आणि आम्हाला एकशे बारावर जो काही डायल नंबर देतो त्याच्यावर तुम्ही कळवायचं आहे. धन्यवाद.
सिडकोतील पाटील नगर गार्डन, पवन नगर स्टेडियम, राजे संभाजी स्टेडियम, अश्विन नगर, फडोळमळा परिसर, Govind Nagar jogging track, Baddenagar jogging track, Wawrenagar jogging track, Mahakali चौक अशा मुख्य चौक मैदानात जनजागृती फलक लावण्यात आले आहेत. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.